इलेक्शनच्या काळात प्रचाराच्या वेळेस वगैरे तुमचं दोघांचं कधी जयंत पाटलांशी बोलणं आलं होतं? तुमचं ठीक आहे, तुम्ही महाविकास आघाडी म्हणून तुम्हाला तिकडे रोल निभवायचा होता, पण तुम्ही असं त्यांना कधी तुम्ही त्यांना बोललात की मदत करा किंवा काय असं?
मी स्वतः कधी त्यांना अप्रोच झालो नाही आणि त्यांनाच कशाला, मी स्वतः त्यांना कधी अप्रोच झालो नाही. मी शिवसेनेच्या नेत्यांना अप्रोच झालो नाही. माझे पवार साहेबांचेही वैयक्तिक संबंधात उलट त्या काळात सुद्धा आमच्या मी आणि ते एकत्र वसंत दादा शुगर इन्स्टिट्यूटवर ट्रस्टी आहेत, ते अध्यक्ष आहेत, मी विश्वस्त आहे, आमच्या तिथेही बैठका व्हायच्या. पण एक प्रोटोकॉल आम्ही पाळलेला की राजकीय चर्चा करायची असेल ती आपण आपल्या पक्षाशी केली पाहिजे आणि कुठे अडचण असेल तर आमच्या पक्षाचे नेते त्यांच्याशी बोलतील. तर मी कधी त्यांना वैयक्तिक अप्रोच केला नाही. हो, त्यांचा एकदा मला फोनही आला होता आणि काही गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या आणि ते आम्ही फीडबॅक एकामेकाला त्यावेळी द्यायचो. पण
म्हणजे निवडणुकीच्या काळात फोन आला होता.
हां हां, प्रचाराच्या काळात.
निवडणुकीच्या काळात नव्हता फोन आलेला.
मला वाटलं त्यांनी काही इनपुट्स दिली तुम्हाला.
तिकीट च्या चर्चेत एकदा त्यांचा.